तेरा जानेवारी ते सव्वीस फेब्रुवारी या कालावधीत जो mahakumbh मेळा संपन्न झाला त्यात तब्बल सहासष्ट करोड भाविकांनी स्नान केलं असा डेटा गुगलवर उपलब्ध आहे. mahakumbh आणि तिथलं शाही स्नान याबद्दल जितकं बोललं गेलं आहे त्याचबरोबर प्रयागवरच्या संगमातल्या पाण्याच्या शुद्धतेचा विषयही चर्चेत राहिलेला आहे. पण कुंभमेळ्यात जे लोक आले होते त्यांच्याबद्दल एक परसेप्शन मांडलं जातं आहे की भारतात या कुंभमेळ्याबद्दलची जी चर्चा सुरू होती ती ब्राह्मण समाजानं मुद्दाम घडवून आणली होती. हा जो काही कुंभाच्या आडून कर्मकांडाचा प्रकार चालवला होता तो बामणांनीच चालवला होता. काही डाव्या लिबरल विचारवंतांनी बोंबा मारल्या की कुंभ हा फक्त ब्राह्मण समाजाचाच विषय होता. पण मला सांगा, या कुंभमेळ्यात जवळपास सहासष्ट कोटी लोक स्नान करून गेले, त्या सहासष्ट कोटी लोकांमधले ब्राह्मण किती याची मोजदाद कुणी करेल का? मुळात ब्राह्मण हे आता भारताच्या लोकसंख्येच्या तीन ते चार टक्के इतकेच उरलेले आहेत. मग ते संख्येनं सहासष्ट कोटी कसे बरं भरतील? मग हे सहासष्ट कोटी आले कुठून याचा विचार हे लिबरल गांडू करत नाहीत, ते आपल्याला कामाला लावतात. शोधा म्हणजे सापडेल, तसं इथंही आपल्याला करावं लागणार आहे. कारण या सहासष्ट कोटींमध्ये अठरा पगड जाती जमातीचे भारतीय जे hindu या नात्यानं कुंभमेळ्यात सहभागी झाले होते. एकशे चव्वेचाळीस वर्षांनंतर आलेला हा योग भारतातल्या प्रत्येक हिंदूंनी साधण्याचा प्रयत्न केला. हा हिंदूंच्या श्रद्धेचा आणि भावनांचा विषय होता. तो कुठल्याही समाजाचा प्रोपगंडा नव्हता, कुठल्याही राज्याचं सेल्स प्रमोशन नव्हतं, आगामी निवडणुकांसाठी वोट बँका सिक्युअर करण्याची मोहीम नव्हती. हे सगळं हिंदूंच्या अंतर्मनातून बाहेर आलेल्या दुर्दम्य इच्छाशक्तीच्या जोरावर सुरू होतं. फार कठीण होतं तिथं पोचणं. कित्येक किलोमीटर लांब उतरून पायी गर्दीच्या महापुरात स्वतःला लोटून देत भाविक प्रयाग संगमाकडे कूच करत होते. म्हातारे कोतारे लहान थोर सगळे त्या mahakumbh योगाची पर्वणी साधण्यासाठी धडपडत होते. त्यातून काही अपघात झाले. निश्चितच एवढ्या मोठ्या गर्दीला नियंत्रित करणं आणि त्याचं नियोजन करणं हे अवघड काम असतं. ते काम योगींच्या प्रशासनानं त्यांच्या आवाक्यानुसार कुवतीनुसार पार पाडलं. एकंदरच आता ज्या पवित्र गंगेच्या पाण्यात हे स्नान केलं जात होतं ते स्नान करण्यायोग्य होतं का? ते पाणी ते पाणी पिण्यायोग्य होतं का? काहींनी आचमन केलं, काहींनी बाटल्या भरभरून आणलं, यावरून जो गदारोळ माजलाय ते पाणी स्वच्छ ठेवण्यासाठी प्रशासन झटत होतं. पण दररोज करोडोंचा आकडा त्या पाण्यात स्नान करून जातोय म्हटल्यावर पाण्याच्या स्वच्छतेची हेळसांड ठरलेली होतीच. पण त्यावर राजकीय भाष्य करून कुंभमेळ्याच्या यशस्वीतेला गालबोट लावण्याचाही प्रकार झालाय. पण या सगळ्यात या सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कुंभमेळा बामणांचा होता, बहुजनांचा नाही. हे एक नवं नरेटिव्ह सेट करण्याची सुपारी घेऊन काही लोक सोशल मीडिया आणि इतर माध्यमांमध्ये जो उच्छाद मांडतायत त्यांना काउंटर करण्यासाठी मला फक्त त्यांना एकच लॉजिकल प्रश्न विचारायचा आहे की संख्येनं तीन साडेतीन चार टक्के असलेल्या बामणांना केव्हाही संपवून टाकू असं जे बोलतात ना काही लोक, तेच तेच लोक अशी विपर्यस्त विधानं करून स्वतःचं हसू करून घेत आहेत. आता कुंभमेळ्याला सहासष्ट कोटी भाविक येऊन गेले, ते सगळेच ब्राह्मण होते, तर मग ब्राह्मणांच्या टक्केवारीचा जो आकडा आहे, जिहादी लोक सातत्यानं सांगत असतात की हे चार टक्केवाले आहेत, कधीही चिरडले जातील, त्या चार टक्क्यांची मोजदाद सहासष्ट कोटी होते का, याचाही विचार केला पाहिजे. हिंदुस्थानातून धर्मासाठी, धर्मभावनेसाठी, आस्थेपोटी कोट्यावधी लोक पडेल ती अडचण सहन करत, कष्ट सहन करत prayagraj ला पोहोचले. ही भारतातल्या हिंदूंची एकजूट आणि ताकद ज्यांना दिसली आणि त्या हिंदू सामर्थ्याची एक झलक पाहून ज्यांच्या विजारी पिवळ्या झाल्या आहेत त्यांनीच हा फेक नरेटिव्ह पसरवायला सुरुवात केली आहे. जे गेले होते त्यांनी याची देही याची डोळा अनुभवलंय की आपल्यापासून फुटभर अंतरावर स्नान करून डुबकी मारणारे, सूर्याला अर्घ्य देणारे शेकडो हजारो भारतीय हे हिंदू या एकाच समान धाग्यानं बांधलेले होते. त्यात कोणी सोनार, शिंपी, कुलकर्णी अप्पा नव्हता, दुबे चौबे तिवारी ठाकूर नव्हता. जो होता तो हिंदू होता, कट्टर हिंदू. महाशिवरात्रीनंतर कुंभपर्व संपलंय, पण आजही तुम्ही prayagraj ला त्याच संगमावर जर एक नजर मारली, जर गेलात तिकडे, तर हजारो भाविक संगमावर अजूनही स्नानाला येत आहेत. पर्व संपलंय, पंचांगात जे लिहिलं होतं ते सगळं, ते सगळे ती सगळी घटिका, तो योग तो तर टळून गेलाय, पण आस्था अद्याप तशीच आहे. दररोज हजारोंच्या संख्येनं prayagraj फुलून जात आहे आजही. पण एक लक्षात ठेवा, हे सगळे ब्राह्मण नाही आहेत, त्यात तुमच्या माझ्यासारखे पाटील आहेत, कोळी, साळी, माळी, सूर्यवंशी, शेळके सुद्धा, कांबळे सुद्धा आहेत. एकवटलेला हिंदू मग तो कोणत्याही कारणानं का असेना भारतातल्या सेक्युलर पिलावळींना नकोच असतो. अगदी राम मंदिर प्रतिष्ठापना असो की mahakumbh, यांच्या पोटात दुखतंच. पण या पोटदुखीतून तयार झालेल्या नरेटिव्हजना खोडून काढण्याचं काम एक हिंदू म्हणून आपल्यालाच करायचं आहे. तेव्हा जिथं जिथं अशा आशयाच्या पोस्ट दिसतील फेसबुकवर, ट्विटरवर, सोशल मीडियावर, तिथं लॉजिकली आकडे दाखवून यांची खोड मोडा. चुकून भलता शब्द येत होता तोंडात. कुंभमेळा हा हिंदू समाजातल्या चार टक्केवाल्या बामणांचा नव्हता, तर सकल हिंदू समाजाचा होता. आणि पंचांगातल्या तारखा उलटून गेलेल्या, मी मगाशी बोललोय, त्या तारखा उलटून गेल्या, पर्व उलटून गेले, तसं असतानाही हिंदू अजूनही मोठ्या संख्येनं prayagraj ला जातोच आहे. मित्रो, या लिब्रांडूंचे खोडसाळपणाने हिंदूंना हिंदूंशी भिडवण्याचे उद्योग आपल्याला नवीन नाही आहेत. तेव्हा बटेंगे तो कटेंगे स्लोगन फक्त निवडणुकींपुरतं नव्हतं, हे लक्षात घ्या, तर ते आताही लागू होतंय. ते त्रिकालबाधित सत्य आहे, म्हणूनच ते विसरून चालणार नाही. sanatan हिंदू धर्म हा कर्मकांडी नाही, तर विज्ञाननिष्ठ श्रद्धांवर चालणार आहे. कुंभमेळ्याचं पर्व हे सुद्धा अशाच वैज्ञानिक घटकांवर आधारित होतं. हिंदू पंचांग त्याला आधार होतं. ब्राह्मण आणि कुंभ यांचा संबंध फक्त एक हिंदू म्हणून लावा, कारण सहासष्ट कोटी हिंदू सगळेच ब्राह्मण नाहीत, पण जे चार टक्के ब्राह्मण हे त्या सहासष्ट कोटींमधील हिंदू जरूर आहेत. मित्रो, यावर तुमचं नेमकं मत काय हे मला जरूर कमेंट्स करून कळवा. मी तुर्तास इथेच थांबतोय, पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा तुमचं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.